नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पूजा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण करत आहोत मसाले भात. तर त्यासाठी लागणारं सामान आपण घेतलेलं आहे कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. हे सगळं आपण चिरून घेऊयात. आता आपण चिरून घेऊयात. पहिल्यांदा टी टोमॅटो असं एकदम बारीक चिरून घ्यायचं.
हां, तिथं कट करायचं.
तर गाईज, आता आपलं सगळं हे सामान चिरून झालेलं आहे. बघा, कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता हे शेंगदाणे घेतलेले आहेत, हे ग्रीन पीस घेतलेले आहेत आणि ह्या पावटा घेतलेला आहे. पावटा घातल्यावर एकदम भाताला चव अशी एकदम उत्तम येते, घाटावरल्यासारखी. आता हे तांदूळ घेतलेले आहेत आपण आणि हे मसाले घेतलेले आहे. तिथं जिरं मोहरी घेतलेली आहे. इथं चवीनुसार आपलं थोडं लाल तिखट, इथं हळद आणि हे चवीनुसार मीठ, लागणारे सर्व मसाले आणि तांदूळ घेतलेले आहेत आपण.
लागणारे सर्व मसाले.
ह्या प्रकारे पेटवून कुकर ठेवूयात त्याच्यावर.
गरम केलं.
आता तापलेला कुकरमध्ये आपण एक चमचा तेल टाकूयात आणि मसाले टाकून घेऊयात. म्हणजे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तेल टाकू शकता. आता तुमचा तांदूळ भात किती आहे त्याच्यानुसार. पहिल्यांदा आपण आहे ना तेल तापल्यानंतर ना जिरं आणि मोहरी त्यात टाकूयात. अजून तेल काय तापलेलं नाही आहे, पण तेल तापल्यानंतर तुम्ही टाकू शकता. आता बघा कसे ह्याला मस्तपैकी अशी फोडणी बसत आहे. आता हे आपलं तेल तापलेलं आहे आणि ह्याला फोडणी बसत आहे.
तेल ताप.
तोपर्यंत आपण थोडीशी ह्याच्यात लसणाची पात टाकूयात आणि लसूण टाकूयात. लसणाच्या पातीने पण एकदम उत्तम टेस्ट येते भाताला. आता नंतर मिरची टाकूयात. आता बघा कशी एकदम फोडणी येते ह्याला. आता कोथिंबीर टाकूयात थोडीशी, कढीपत्ता,
तेल लागणारे
नंतर टोमॅटो टाकूयात, नंतर कांदा टाकूयात आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकूयात आपण. आणि हे सर्व मिश्रण आहे ना आपण आता एकदम हलवून घेऊयात, मिक्स करून एकदम भाजून असा कांदा टोमॅटो असे लाल खरपूस भाजून घेऊयात. आता स्वच्छ पाण्यात एकदा पावटा धुवून तो पावटा टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. मिश्रण बघा आता थोडंसं लालसर भाजून घेतलेलं आहे आपण. आता असा पावटा हा टाकलेला आहे, चांगला वितळून टाकावा आणि थोडंसं मिक्स करून घ्यावे. त्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत वाटाणे, ग्रीन पीस. बघा असे वाटाणे टाकले आहेत. वाटाणे आणि पावटा मिक्स कॉम्बिनेशन टाकलेलं आहे आपण ह्याच्यात.
आता थोडेसे शेंगदाणे टाकूयात त्यात. हा, आणि आता बघा हे सगळं मिक्स करून घेऊयात. बघा एकदम कसं खरपूस भाजलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूयात आपण पहिल्यांदा, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आणि हळद टाकूयात थोडीशी आणि थोडं चवीनुसार लाल तिखट. आता प्रत्येकाचं प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार कोणाला किती तिखट लागतं त्याच्यानुसार लाल तिखट टाकूयात आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊयात. बघा असा सुगंध कसा एकदम भारी येतो आहे. लवकरच आमचा तयार होईल मसाले भात. एवढे सगळे मसाले यूज केलेले आहेत. तांदूळ हा स्वच्छ धुवून घ्यावेत एकदा दोनदा. हा पहिल्यांदा तांदूळ धुतलेला आहे आम्ही. हे बघा आता दुसऱ्यांदा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर हा रेशनिंगचा तांदूळ आहे आणि रेशनिंगच्या तांदळाचा तर एकदम उत्तम भात होतो असा सुटसुटीत. आता आपण दोनदा धुवून घेतलेला आहे, चांगले त्यातलं पाणी नितळून काढावे पहिल्यांदा. आणि आता त्यात भाजलेल्या मसाल्यात आपण तांदूळ टाकूयात. आपापल्या अंदाजानुसार. हे तर आम्ही तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमच्या घरात किती मेंबर असतील त्याच्यानुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता. हे बघा आता आपण असं तांदूळ परतून घेतलेला आहे. एकदम सगळं एकदम मिक्स होईल असं सगळं तांदूळ परतून घेऊयात. त्यात एक नाही एक तांब्याभर पाणी ओतूयात. तांदळाच्या अंदाजानुसार पाणी ओतायचं आहे भातात. हे बघा एकदम कशी लालसर त्याच्यावर फोडणी दिसतेय. एक तांब्या आणि एक ग्लास पाणी ओतलेला आहे.
तीन वाटी. कोथिंबीर.
असं मस्तपैकी त्याला हलवून घेऊयात आपण आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकूयात.
जास्त घालेल एवढं चांगला चांगला.
हा, आणि आपल्या अंदाजानुसार पाणी ओतूयात, नाहीतर भात गिचगा होऊ शकतो. मिक्स करून घेऊयात चांगले. हे बघा आमचं मनी म्याव आहे कसं फिरतं इकडं तिकडं. त्याला पाल घावलेली आहे, ते पाल शोधत आहे इकडं तिकडं शिकारी करायसाठी. हे आमचं मसाले भात अन्न आणि त्याचं पालीचं अन्न आहे, ते शोधतंय पाल. आणि हे आमचं परी बाळ आहे. परी परी इकडे बघ, फिरकी आहे पोरी.
हे बघा कशी मस्त डान्स करते ही. बस हे बघा आमचा गोट्या इथं, आमचा गोट्या इथं रुसून बसलेला आहे. गोट्या इकडे बघ, रुसून बसलेला आहे. तिला राग आलेला आहे, तिच्या हातात रिमोट नाही दिला टी व्हीचा म्हणून. आणि हे मांजर बघा त्याची शिकार करते. कुकरला झाकण लावतो, कुकरला झाकण लावतोय आता आपण. असं मस्त पॅक झाकण लावायचे. आणि आता ह्याच्या तीन शिट्ट्या होऊन द्यायचे आणि भात मस्तपैकी शिजणार आहे आपला. हवा पकडलेल्या आहेत, आपल्या शिट्ट्या होत आहेत भाताच्या. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण बंद. आपण अशा प्रकारे ही प्लेट सजवलेली आहे. तर आता ही ह्या मुलीला खायला देऊ, परीला. परी खायला सुरुवात कर. भात खात आहे आता. कसं झालं आहे परी?
छान.
हां.
लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून क्लिक करा. तुम्हाला लगेच तो व्हिडिओ येईल.